कॉपर सिल्क मध्ये असणारे ब्रॉकेट पैठणी आहे आणि एकदम कमी किंमत असलेले कलेक्शन बघा. फक्त 4050 रुपये साडीची प्राइस आहे आणि कॉपर डिझाईन मध्ये आहे. सुंदर असं कॉपर मध्ये आणि डिझायनर ब्लाउज पीस मध्ये येताना बघा, ब्रॉकेटचा ब्लाउज पीस डिझाईन आणि कॉपर सिल्क मध्ये पूर्ण ऑल ओव्हर बुट्टीमध्ये फक्त 4050 रुपये साडीची किंमत आहे. हा वाईन कलर आहे ना, पर्पल कलर शेड मध्ये. त्यानंतर हा चिंतामणी कलर बघा, सॉरी हा रामा कलर आहे ना, सुंदर असा रामा कलर आहे. त्यानंतर हा ब्लॅक कलर. आणि ज्याला आवडत असेल त्यांनी आता स्क्रीनशॉट काढून घ्यायचं आणि कमेंट करायचं लवकरात लवकर. फक्त 4050 रुपये साडीची किंमत आहे. त्यानंतर हा येल्लो कलर, त्यानंतर हा ग्रीन कलर येणार सुंदर असा. आणि त्यानंतर हा त्यातला शेवटचा कलर बघा, वाईन कलर. हा पण कलर तुम्हाला कसा वाटतंय नक्कीच कमेंट करायचं आहे. आणि फक्त याची किंमत आहे 4050 रुपये. ज्याला आवडत असेल त्यांनी नक्कीच स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, त्या नंबरला कॉन्टॅक्ट करायचा आहे. फक्त 4050 रुपये साडीची किंमत आहे.